एवढंच नाही तर आपल्या मुंबईचे अपराधी आप असलेले मसूद अजार असेल त्या ठिकाणी अबू जिंदाल असेल त्यांनाही ठोकण्याचं काम या ठिकाणी आपल्या सैन्याने केलं आणि हे नऊ जे काही आम्ही हल्ले केले या नऊ हल्ल्यांचं सगळ्यात मोठं महत्व काय आहे तर पाकिस्तानच्या आतमध्ये ज्या ठिकाणी पंजाब प्रांतामध्ये शेवटच्या टोकाला जिथे त्यांना वाटायचं तिथे कधीच भारतीय सेना पोचू शकत नाही म्हणून सगळ्या आतंकवाद्यांना ज्या ठिकाणी परिवारासहित राहायला जागा दिली होती पना दिली होती त्यांचे अड्डे तयार केले होते ज्या ठिकाणी या सगळ्या आतंकवाद्यांकरता सेफ हाऊस तयार केले होते नेमकं तिथे जाऊन भारतीय सेनेने ठोकलं आणि ते सगळे अड्डे उद्ध्वस्त केले आणि पाकिस्तानला हे दाखवून दिला अरे तुम कि परि छुपोगे वाले करेन नाहीये हे या ठिकाणी भारतीय सेनेने दाखवून दिलं आणि त्याच्यानंतर पाकिस्तानने भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला मला या गोष्टीचा अभिमान आहे एकही त्यांचा हल्ला यशस्वी होऊ शकला नाही त्यांनी मोठ्या प्रमाणात मिसाईलचा वापर केला त्यांचे सगळे मिसाईल हवेमध्येच भारतीय सेनेने उडवून दिले त्यांनी द्रोणचा वापर करायचा प्रयत्न केला एकही त्यांचा द्रोण हल्ला यशस्वी होऊ शकला नाही त्यांनी एफ सिक्स्टीनचा वापर करायचा प्रयत्न केला त्यांचे एफ सिक्स्टीन पाडण्याचं काम हे आमच्या डिफेन्स सिस्टीम केलं भारताने हे के दाखवून दिलं आमची डिफेन्स सिस्टीम इतकी मजबूत आहे की त्याच्यामध्ये घुसण्याची ताकद पाकिस्तानची नाही एकही एकही हल्ला पाकिस्तान, एक एक पाकिस्तान भारतावरचा यशस्वीपणे करू शकला नाही पण ज्यावेळी त्यांनी हल्ला केला त्यावेळी त्याचा जबाब देण्याकरता भारताने जवाबी हल्ला त्यांच्या सैनिकी तळांवर केला पाकिस्तान भारताची केपेबिलिटी माहिती नव्हती ब्रह्मोस ची ताकद ही पाकिस्तानला माहिती नव्हती ज्यावेळी त्यांचं एक एक सैनिकी तळ उद्ध्वस्त झालं त्यावेळी हाच पाकिस्तान जगाच्या पाठीशी सगळ्या देशांकडे गेला आता युद्ध बंदी करा आता मध्यस्थी करा आता युद्ध बंदी करा आता मध्यस्थी करा भारताने सांगितलं युद्ध बंदी करायची असेल त्यांनी आमच्या पुढे गुडघे टेकावे त्यांच्या सैनिकी अधिकाऱ्यांनी आम्हाला फोन करून त्या ठिकाणी विनंती करावी तर आम्ही युद्ध बंदी करू आणि पाकिस्तानच्या सेनेला आपल्याला फोन करून विनंती करावी लागली त्यानंतर ही युद्ध बंदी झाली भारतीय सेनेची जी ताकद आहे ही ताकद पहिल्यांदाच आपल्याला पाहायला मिळाली जगाला पाहायला मिळाली भारतीय सेना आता अभेद्य आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळालं अशी आपली सेना आणि त्या सेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी याच्यामुळे भारताची ताकद आपल्याला समजली आणि म्हणूनच आज ही तिरंगा यात्रा आपल्या सैनिकांना मान देण्याकरता आपल्या शहीदांना मानवंदना देण्याकरता आणि भारताची ताकद ही जगाला दाखवण्याकरता आपण या ठिकाणी काढलेली आहे मला विश्वास आहे भारताचा तिरंगा असाच फरकत राहील या तिरंग्याला असाच सन्मान मिळत राहील आणि म्हणून सर्व सैनिकांच मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र सर्व सैनिकांनी बोलायचंय माझी सैनिक देवेंद्रजी एकनाथजी देवेंद्र चव्हाणजी सैनिक बाजूला या बाजूला या बाजूला सैनिकाला होत्या पुढे देवेंद्रजी एकनाथजी आणि स्वातंत्र्य सैनिक तिरंगा हातात घेऊन त्या ठिकाणी स्वातंत्र्य माजी सैनिकांच्या हातात घ्या चव्हाण साहेबांच्या हातात घ्याल होत बोला भारत माताकी भारत माताकी भारत माताकी सेना नदम झोका आहे की आता देवेंद्रजी शिंदे साहेब चव्हाण साहेब आणि आपले माजी सैनिक पुढे जातील सगळे त्यांच्या मागोमाग आपण चालू आणि तुकाराम भोवळे चौका आपण जाऊ धन्यवाद सुनील सुनीलजी सूचना